मुख्यमंत्र्यावर, उपमुख्यमंत्र्यावर, या आमदारावर, या खासदारावर, अरे हल्ला बोल, बोल मेरे भाई, बोल मेरे भाई, जोर जोर से, डरता क्यों है, डरता क्यों है? हल्ला बोल, हल्ला बोल.
माणगाव शहरात कडक बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद, व्यापारी संघटना व जनतेकडून तीव्र निषेध व्यक्त. माणगाव इथं जनतेकडून महामार्ग जवळपास अर्धा तास धरला गेला. 15 ऑगस्ट रोजी सुरू झालेल्या आमरण उपोषणाला आज सहाव्या दिवशी अखेर स्थगिती. गेल्या 17 वर्षापासून रखडलेला मुंबई गोवा महामार्ग म्हणजे शासनासाठी लांछनास्पद गोष्ट आहे. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी जन आक्रोश समितीच्या कार्यकर्त्यांनी 15 ऑगस्ट 2024 पासून माणगाव इथं आमरण उपोषण सुरुवात करण्यात आली होती. समितीचे सचिव रुपेश दर्गे, कोषाध्यक्ष संजय जंगम, उपाध्यक्ष सुरेंद्र पवार हे 15 ऑगस्टपासून उपोषण करत होते. दुसऱ्याच दिवशी स्थानिक आमदार स्वतः आले व त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना व्हिडिओ कॉल करून उपोषणकर्त्यांचं थेट संभाषण करून दिले व 19 ऑगस्ट 2024 रोजी मुख्यमंत्र्यांकडे मीटिंगची तारीख ठरली. मात्र 19 तारखेच्या सकाळी मीटिंग काही कारण न सांगता रद्द करण्यात आली व पुढील तारीख कोणती असेल हे देखील कळवण्यात आलं नाही. त्याच दिवशी पुन्हा आमदार भरत शेठ गोगावले यांनी आंदोलकांची भेट घेतली व मुख्यमंत्री महोदय यांना मुंबईमध्ये भेट घेण्यासाठी जात आहे असं कळवलं. परंतु आंदोलकांच्या भावना तीव्र असल्याने यानंतर आंदोलकांनी तीव्र भूमिका घेत माणगावकरांच्या वतीनं माणगावची बंद हाक देण्यात आली व माणगावकरांनी व्यापारी असोसिएशन, रिक्षा युनियन व विविध संघटनांनी एकमताने माणगाव बंद ठेवण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आज 20 ऑगस्ट रोजी सकाळी माणगाव इथं उपोषणकर्त्यांसह शेकडो जनतेने उपस्थित राहून आपला रोष व्यक्त करत सरकार, स्थानिक आमदार, खासदार यांच्या विरोधात रास्ता रोको करून खोटे न बोलणारे मुख्यमंत्री खोटे बोलल्याने रायगडच्या एकमेव मंत्री पर्यायी मार्गाने निघून जाऊन उपोषणकर्त्याची भेट न घेतल्याने पालकमंत्री यांनी पाठ फिरवल्याने जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला व स्थानिकांच्या विनंतीवरून सहाव्या दिवशी उपोषणस्थळी उपस्थित असलेल्या अपंग सहकाऱ्यांच्या हस्ते आमरण उपोषणाची सांगता करण्यात आली. यापुढील जनआक्रोश समितीचे आंदोलनाचे स्वरूप विविध सनदशीर मार्गाने असेल, चालू राहील आणि संबंधित प्रशासनाला आणि सरकारला धारेवर धरण्याचं काम सुरू राहील. कोकणाच्या जनतेवर अन्याय होऊन निष्पाप लोकांचे महामार्गावर अपघातात मृत्यू होऊन देखील कोकणवासियांच्या जीवाशी खेळणाऱ्या राजकीय लोकांना धडा शिकवण्यात येईल असा निश्चय करून उपोषणाला स्थगिती दिली. या उपोषणात अण्णा साबळे, ज्ञानदेव पवार, नगर अध्यक्ष, व्यापारी असोसिएशन, रामनवमी उत्सव समिती, मावळा प्रतिष्ठान, रिक्षा युनियन, ज्येष्ठ नागरिक संघ व विविध संघटनांनी या सर्वांचं सहकार्य लाभले. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
आज झालेला हा विजय हा निश्चितपणे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे झालेला आहे. या ठिकाणी 6 दिवस त्यांनी आपलं स्वतःचं उपोषण, मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी ज्या तारखा दिल्या होत्या त्या तारखा सुद्धा आम्ही वाट पाहिलं, परंतु आमच्या त्या अंतःकरणामध्ये घुसण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांचे शब्द होते, मध्यस्थी करणारे आमचे आमदार होते, परंतु ते शब्दाला कुठेही बोलताना बोलले की मी खोटं कधी बोलत नाही आणि परंतु तरी आज मी माझ्या या उपोषणकर्त्या बंधूला, आमच्या जनाक्रोशचे अध्यक्ष आणि ही मंडळी जी काय आहे यांचे मी खरोखर ऋण व्यक्त करतो, कारण आम्ही कमी पडलो असं म्हणतोय आणि म्हणून आपण इथे आपली रक्षाबंधन असताना आपले घर सोडून आपण इथे आपलं जीव प्राण आपला पणाला लावून आमच्यासाठी या ठिकाणी आपण उपोषण केलं.
जिंकलेली आहे आणि सरकार जनता आपल्या सोबत आहे.
मी आपल्याला
आणि सगळ्यांच्या मनात एक चीड आहे की बाबा, 6 दिवस झाले उपोषणाला आणि सरकारने दखल आपल्याला हवी तशी घेतली नाही. म्हणजे काय, आपली काय साधी मागणी होती, 17 वर्ष हा रस्ता रखडलाय आणि हा रखडलेला रस्ता तुम्ही कधी आणि कसा पूर्ण करणार हे आम्हाला फक्त लिखित स्वरूपात द्यावं. बेसिक आहे. म्हणजे आपण काय म्हटलंय का पैसे किती देणार, किती देणार, आणखी खर्च करा, आणखी निधी टाका, अगदी असंच करा, तसंच करा, आपण काही नाही. तुमचा जो काही प्लॅन असेल ना तो आम्हाला जनतेला कळू द्या. आणि जर का 17 वर्ष झाली, आम्ही गेले 2 वर्ष तुम्हाला फॉलोअप देतोय, तुमच्या कोणत्याही अधिकाऱ्याकडून प्रॉपर माहिती मिळत नाही. मागची जर काय आपण बघितलं की ह्या रस्त्याच्या संदर्भात जर न्यायालयात केस चालू होती, तर त्या केस चालू असताना आम्ही एक दोन मिटिंग, एक दोन सुनावणी आम्ही अटेंड केली होती. तर तिथे चक्क ही यंत्रणा सांगते आमचा रस्ता झाला, असे पुरावे सादर करते, वकील सादर करतात की तुमचा कुठे गेलाय तुम्ही, तेव्हा ते पुरावे सादर करतात, तेव्हा कोर्ट त्यांना सुनावतं, हे तुम्ही जे काय आणलं ते बरोबर नाही, चुकीचं आहे. म्हणजे त्यांची कान उघडणी केली, कान उघडणी केली, त्यांना दंड पण थोपटण्यात आला. म्हणजे न्यायालयाला पण तुम्ही फसवताय, जनतेला पण तुम्ही फसवताय.